अ, नमस्कार. हे बघा, ह्या घर आहे, म्हणजे ही घराची भिंत आहे आणि घराच्या बाजूक ना हे बघा, हे आपले बाळाकीर आहेत. अ, कष्ट कष्टाळू माणूस आहे हा. हे बघा, बाजूक ना सगळे माळ लावले नाही आणि हे केळी लावले नाहीत. आणि या केळीचा ना अ, हे मात ना केळा देव आले. हे बघा, <laughs> म्हणजे केळा पण कसा आहे बघा, लाल केळा आहे, लाल. हे काय नवीन जात आहे काय?
नवीन जात.
हा, नवीन जात आहे.
हो.
अ, म्हणजे कस तांदळे आहेत ना, तांदळे आहेत ना आणलेली आहे ही जात.
चांदेरीतून आणली मी. हम्म.
आणि अतिशय चांगल्या प्रकारची केळी धरली, म्हणजे दो-, दोन तीन वेळा काढला, दोन तीन वेळा केळी काढल्याने तर तुमच्या बाजूक जर अशी जागा असत ना तर ती फुकट घालवू नका, अशी झाडामाडा लावा, म्हणजे केळी म्हणा माड म्हणा, तर उ-, न उंच वाढणारी लावा, कारण घराशेजारी असली ना तर कमी उंचीची असली पाहिजे, तर मुद्दाम लावा.
हो.
आणि हे बघा, हे असा, अशी फळाचा काग मिळतील माहिती आहे. आता ह्या मात त्यांनी प्रेमाने दिलेला आहे आणि म्हणून मी म्हटलं व्हिडिओ करूया खास आणि तुम्हाला पण दाखवूया. तर अशी लाल केळ पण येतात, ह्या मात पहिल्यांदा बघितलंय. तुम्ही जर बघितलेले असाल तर मग सांगा कोणी कोणी बघितले नाही, बघूया किती जणांनी बघितलेली आहे ती.
औषधी पण आहे.
हा हा, आणि ही औषधी पण आहे.
औषधी पण आहे केळी.
हा,
दीडशे पर्यंत जातात किलो डझन.
काय म्हणता काय बघा, म्हणजे ह्या केळीची किंमत किती आहे बघा.
हो, दीडशे सव्वाशे.
औषधी असल्यामुळे ना हे दीडशे रुपये डझन पण जाता. तर मुद्दाम लागवड करा, कारण आपलं ह्याच्यात फायदा आहेच आणि आपल्या तब्येतीक सुद्धा चांगली आहे, लक्षात घ्या. इतर केळ्यांपेक्षा ह्या केळ्यांना खरोखरच वेगळा वाटतंय माझ पण. मग शंभर टक्के औषधी आहेत, तर तुम्ही बघा, खाऊन बघा, ही आधी केळी लागवड करा आणि खाऊन पण बघा.